या सुकलेल्या लाकडं अनेक रोगावर वापरून त्याचा त्याचा काढा करून पिला किंवा चहा करून पिला तर अनेक फायदे मिळतात. वैज्ञानिक लोकांचे म्हणणे आहे की या लाकडामध्ये 300पेक्षा अनेक रासायनिक तत्वे असतात, जे आपले मानवी शरीरातील वरदानापेक्षा कमी नाही. अंग्रेजीमध्ये याला बिकोराईस म्हणतात, हिंदीमध्ये याला मुलेठी म्हणतात आणि तसेच मराठीमध्ये याला दालचिनी म्हणतात. तर मुलेठीमध्ये anti inflammatory, anti bacterial, antiviral गुण असतात. त्याचबरोबर अँटी कॅन्सर गुण असतात. दालचिनी योग्य पद्धतीने सेवन केले तर असाध्य आजार बरे होण्यास फायदा होतो. लोक दालचिनीचा उपयोग जास्त करून श्वासासंबंधी आजारावर करतात. जर आपलं खोकला आणि घशात खवखव होत असेल तर त्याकरता आपण दालचिनी काढा करून पिऊ शकता. काढा करण्यासाठी आपण एका कपामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये दालचिनी पावडर 2 चमचे दालचिनी पावडर टाका आणि ते पाणी गरम करा व गाळून घ्या आणि ते पाणी प्या. तसेच दालचिनी आपण कोरडीच तुकडा जरी खाल्ला तरी आपल्याला फायदा होतो. तसेच पचनासंबंधी काय त्रास होत असेल तर आपण दालचिनी खावी. त्याचे प्रमाण वापरून आपली पचनशक्ती वाढवू शकतो. त्याकरता आपण मुलेठीचा काढा बनवू शकतो. त्याकरता एका कपामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये दालचिनी पावडर 2 चमचे घाला आणि त्याला चांगले मिक्स करून घ्या आणि ते पाणी उकळा आणि चाळणीने गाळून घ्या आणि तो काढा प्या. आपल्याला पचनतंत्र ठीक होण्यास मदत होईल. आपणास त्वचासंबंधी काही समस्या असेल, जसे की काळे डाग, त्वचा शुष्क होणे आणि त्वचेवर सुरकुत्या पडणे, ह्याकरता आपण दालचिनीचा काढा बनवू शकतो. ह्या काढा बनवण्यासाठी आपल्याला एका कपामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये 1 चमचा दालचिनी पावडर टाका आणि ते पाणी प्या. त्यामुळे आपली त्वचा मुलायम होण्यास मदत होते. तसेच आपण जर अस्थमाचा रुग्ण असाल तर आपण डॉक्टरांच्या औषधाबरोबर मुलेठीचे सेवन करू शकतो. यामध्ये असे गुण असतात की जे आपणास अस्थमाच्या रुग्णांना खोकला शांत करण्यास मदत होते. आपल्या शरीराचे कफ पातळ करून शरीराबाहेर टाकण्यास मदत होते. त्याकरता आपण मुलेठीचा काढा बनवू शकतो.
त्याकरता आपण.
त्याचे मुलेठी ते चहा बनवून पिऊ शकतो. चहा बनवण्याकरता आपल्याला मुलेठीची पावडर एक चमचा गरम पाण्यात मिक्स करून त्यामध्ये थोडी चहा पावडर टाका व ते चांगलं उकळू द्या आणि तो चहा प्या. त्याने आपल्या अस्थमाच्या रुग्णाला फायदा होईल. तसेच आपले वजन वाढले असेल किंवा वजन कमी करण्याची समस्या होत असेल तर आपण मुलेठीचे सेवन करू शकतो. त्याकरता आपण दररोज दररोज एका कपामध्ये पाणी घ्या आणि त्यामध्ये मुलेठी पावडर आणि अद्रक टाका. ते चांगले उकळू द्या. ते गरम झालं गाळून घेऊन तो काढा प्या. त्याने आपले वजन कमी होण्यास मदत होते. ह्याकरता आपल्याला हा काढा कमीत कमी 15 दिवस घ्यावा लागेल. आपल्याला फरक दिसून येईल.